अरे वा,
एक एक भाताचे रोप लाविले.
कसलं काय म्हटलं?
गाणं म्हणलं ते.
हा, या होता.
हां
गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रोविले, एक एक भाताचे रोप लाविले.
हां, फोड चालू आहे आता. आणि फोड चालू आहे ना आता?
अर्धा किलो देता
हो,
फोडणी चालू आहे ना?
आता फोड चालू आहे. फोडणी ना, फोड फोड.
फोड चालू आहे. आपण
जिरा मोरी आणू
आणि कबडता जवळच आहे.
कबडता
भाजीला फोडणी देतो ती नाही,
मला दे नंतर थोडा कबडता.
मी
मी सगळा दिला. ती परी म्हणते अगरबत्ती, काय ग अगरबत्ती, अगरबत्ती. अगरबत्ती.
भाजीला फोडणी देतो ती नाही फोड. नांगर शेताची फोड, पेरणीनंतर फोड चालू होते.
शेताची फोड.
काय ग होय,
हा
त्यासाठी निकरणीनंतर हे वावर असे फोडले जातात, ज्यामुळे जेव्हा आपण लावतो तेव्हा जमीन अशी भुसभुशीत राहते.
पाला भाजीचा शॉप काढला नाही काय म्हणता?
आताच आले हो कामावर ना.
हो.
एक 300 रुपये दे चल. 1 किलो मासे घेऊन ठेवले. 300 रुपये दे चल, आण आण लवकर.
<laughs> हे नंतर ए
रोख इकडे बघ, 300 रुपये दे. मासे काय मी खात नाही,
तो नॉनव्हेज नाही खात, मासे नाही खात.
घरात माणसाने घेऊ
चिकन आणि अंडी.
मासे का नाही?
मासं सोडलंय.
का
इटली.
मासं मेन पाहिजे, चिकन अंडी सोडायला पाहिजे होतीस. मासं मेन असतात, त्यात हे असते मासे चांगलं आणि बालपणाला पण चांगलं.
कशाला
मासे
चार चार शेतात जास्ती जातात.
चार शेतं जास्त जातात, चांगले मासं खायचं.
तो ही काटे घेऊन वाटला होता.
आणि हे आता तो काय करतेस, सायटीने नांगर
तुम्ही इथून घ्या, मी तिथं घेतो.
कोपर कोपर म्हणतात त्याला, कोपर
कोपरं काढतेस ना,
काढत नाही खत्ती.
जिथं नांगर नाही पोचला तिथं तुझा कुदला पोचतो,
हो,
बरोबर ना?
बरोबर बरोबर.
नाणे असा खणत जाते साईड साईडने. तिथं कधी कधी कोपऱ्यात नांगर नाही फिरत.
असा काढला की फेकला, काढला की फेकला, लगेच काढला की फेकला, असं होतो बाण वाढलेला.
रोज काढाय होत नाही,
हां,
गावात काय नाही होय, त्याच्यामध्ये बाण वाढायचे.
पाणी राहतं शेतात,
बांध याच्यासाठी वाढतात की
गवत येत नाही शेतात, पाणी राहतो, गवत होत नाही.
बांधावर गवत येत नाही आणि मग भात लावताना गवत कमी येतो. नाही तर बांध नाही वाढले ना तर गवत येतो भातात.
फाशी बांधाच्याकडून गवताच्या
बांधाच्या कडेला राशी येतात,
गवताची आहे,
गवताच्या
गवताच्या राशी येतात आणि तो गवत येतो भातात.
नाही तर काहीतरी वाटेल.
बाबा पण खाली करतायत, पुण्याचे बाबा. का ठोकतेस ते?
माती पडायला. अरे हा कोण आहे?
हे खाली जाता
नाही ना उचलू.
बाई यार
<laughs> आता खाली जायचं तिथं. ते बघा बैल वरती आले त्याच्या खालच्या चोंडक्यात. खालून खालून झाले अशी फोड सगळी. आता हा शेवटचा राहिला. हे दारपासला शेवटचा राहिलाय ना, आता शेवटचा राहिला इथलं. इथं नाही तर चप्पल घालताव काय, काचा बिचा असतात ना आपलं. बैल ते किती हे पडतो नाही.
मग त्यांचा त्रास पण नाही.
हा त्रास पण नाही
आंबवण पण पोटभर आणतात मला.
त्यांना. पहिला आंबवणार मला वाटतं. हे झालं की लोटू लोटू बरोबर मापात फिरतो. हा
पुढे काय नाही तिच्या त्या वरात
हो मी पेंडा घाल.
तिच्या पुढे काय नव्हतं, गुरांनी खाल्ली सगळा. तिच्याला इकडे जातो का
लोटून बराच केला तरी आपल्या.
तिथे उभा राहशील का?
हा हो
तिथे उभा राहशील, त्यांना सगळ्यांना तिकडे पुढे लावून येतात तिघीना.
तुला
सोनी, लक्ष्मी, पार्वती
ती आता तिघी लावते कशा ती करते तिघी.
सरतायत तिथं ते नको ना सरतील.
येतील ना थोड्या वेळानं त्या. काय मग पडेल चांगली चरली तिथे. अजून 8 दिवसांनी चांगलं तिच्या तोंडात येईल. हो
आपली कसऱ्याची कसऱ्याला नाही धरलेली ना, राहू दे.
कसऱ्याला बेरीला
बेरीला धरू. हा
उलटा पालटा इकडं कसं पण हलवलं तरी चालेल.
हो
त्याला तरी मी बेरीला.
बेरीलाच धरू कसऱ्याला.
ही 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 येत येत ये
अगं दाढीत नाही ती का काय खालना आली.
रियाला
मला
हल.
हा
अर्धा काम करून गेला.
संकू गेला हो, बांध बिंद वरून गेला हो.
हो ना.
नाचणी नाचणी.
लावणीला येईल आता तो.
बाजूला येईल मग काय.
हो
हा काय त्या का नाही?
हे गेलेत कुठं खाली? हे पुढे गेलेत.
त्यांच्याशी फोन द्यायचा.
चिरणीचं बापेच तसं आहे.
हा
चिरणी विठ्ठल आणि बापेच तसं आहे. मोबाईल म्हणून होते.
हळूहळू वड, दम लागतो बांध वाढताना. शेतीमध्ये मेहनतीचं काम आहे. बैल
वाड्याच्या जवळ असल्यावर नांगर घेऊन असतील ती.
डायरेक्ट कोणाकडे जातील?
तर
बाबा आता पेरून झाले ना तुमच्या सगळ्या? आता तिकडे खाली नाही केला ना, आता लांब पडतो लय.
बाबांनी कुठं कुठं केली ना शेती, आमरसला आमची ना बाबा ना.
नका आता इथल्या दारापासली भरपूर झाली.
हो हो हो.
हो 3 वर्ष बाबांनी, 3 वर्ष बाबांनी लांब शेती केली एकदम. तिथनं डोकावरून आणली भात.
आमरस मधनं डोक्यावर ना.
हा हो हो. आमचा तो शेवटचा पप्पांनी आता संपवली 2 मिनिटात. एवढं बांधून की झालं.
आई मी इकडून घेते, तुम्ही तिथून अवघड जागेतून घ्या.
कुठून?
उधर से मेरे को नहीं जमता है.
कुठं तिकडं गोड
वरच्या बाबांना फोडून झाले आहेत.
नाही नाही बा, नाही.
हा
अरे काल पेरलेला आणि आज.
हो असू द्या, होतील हळूहळू. काय घाई ना आपल्याला. लोकांची अजून पेरणी नाही.
पेरणी ना अजून, पेरणी आहे लोकांची.
हो लोकांची अजून तळ्यात पेरणी आहेत.
पप्पा हसले का आपले?
हो, त्या तिकडं पाऊस वेगळा पडला असेल.
वेगळा नव्हे, तिकडे जास्त पडला असेल असं म्हणा.
हा, तिकडे जास्त जास्त असेल. असू दे. आणि उशिरा का उशिरा होते किंवा लवकर होते, शेती होते. <laughs> हा, लक्ष्मी आली ये.
लक्ष्मीच्या पोटात बेबी आहे, बेबी आहे.
एक एक हे आता कधीपर्यंत वियल वियल मम्मी?
लक्ष्मीच्या पोटात. काय माहिती तर बेबी होतो का बेबा होतो. बेबा झाला तरी बस.
तरी अजून 2-3 महिने जातील ना?
चिकन वाढायचं आहे ना.
हो.
एवढी झाली ती लगेच लगेच.
मग बाकी एवढी बारकीशी होती.
किती वर्षाची आहे ती?
हा,
काय किती वर्षाची?
5-6 वर्षाची आहे. लय झालं आता. आपण सोडतायत नांगर आता.
तिथनं घेतलाय पुढं तिकडं.
हे कुठे जातात? अरे, यांना काय आला?
झोंब्या करतायत. अरे वा,
एक एक भाताचे रोप लाविले.
कसलं काय म्हटलं?
गाणं म्हणलं ते.
हा, या होता.
हा.
गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रुविले, एक एक भाताचे रोप लाविले.
हा, मस्त आहे गाणं. पडल्यामुळे थोडी थोडी माती चिकटते.
चिकट झाले.
बांध वातावरण ना.
हो, मगाशी ठोकला.
तीच बांध माती चिकटते, माती चिकटते. कसलं वातावरण आहे, गारगार गारगार वातावरण आहे.
आपल्याकडचं वातावरण भारी असतं.
हो, मग नाही तर गावात येतो ना आपण. हो.
पण नाही गावात येतो बा.
हो, गावात येतो. शेण आपण आता ह्याच्यातच टाकू.
गुडघ्या गुडघ्या चिखलात पाय रुविले.
मस्त खत होतो. <laughs>
आता वरनं पाय फिरव.
बसते चांगलं. कोणती?
ऐ सोनी, सोनी ती बघ.
मिरचीचा पाला आवडतो तिला वाटतं.
सगळं आवडतं तिला.
सकाळी त्यासाठीच गेली होती तिकडं आपल्या घराकडे, खात होती.
ए ये इकडं वर.
खाल्लं ना चवीने बिवीने.
नवीन चांगली गुरण असं.
चवीने नको खाऊ इकडे.
ती पांढरी एक कोणाची ती खाली आली.
ए कुठं आता? अय
ती पांढरी कोणाची ती?
कुठे जातात म्हणजे वाड्यात जाणार, लोटू वाड्यात जाणार.
शिरलं वाढत.
जावा वरती जावा.
लकाटतोय. वरती जावा नाही वरती जावा.
वाड्यात गेलं आपोआप.
दमलं बिचारा.
मला वाटलं वरती जातील चरायला.
म्हशी पण त्या.
नाही गेलं चरायला, चरायला नाही, नाही गेलं. हा
ते जाणार नाही, दमले ते आता.
ते
ती काय
उपास आहे ना तिचा.
चवीने खाऊन टाकलं ना आता.
हुई हुई केली तशी ती काय तिथेच उभी राहिली. पाडी गुणाची ती.
गावातले असेल कोणी.
चवीने खाते ते आता. आणि
ज्याला तोंड पोचला तेवढा खाल्ला.
हा
चवीनी तोंड पोचला तेवढा खाल्ला आणि आली बघ बाई.
हो. हा?